एकंदरीत कळंबा जिल्हा परिषद मतदारसंघात वातावरण कसं आहे महायुतीबद्दल?
नक्कीच एक लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे, कारण गेल्या 10 वर्षापासून आता निवडणूक होतीये. कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने प्रचार प्रसार करतायत आणि लोकांना विकासाची दिशा एक नवीन मिळते, एक सेवेकरी मिळते. त्या निमित्तानं लोक जागरूक आहेत आणि नक्कीच खात्री आहे की महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना लोक हे दोन्ही दोन पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडून देणार.
कोणते मुद्दे घेऊन निवडणुकीला कळंबा जिल्हा परिषद तुम्ही सामोरे जाता?
नाही, ही कळंबा हे शहरालगतचं गाव आहे. वाढतं नागरिकांना लक्षात घेता महत्वाचे दोन तीन विषय आहेत. पाण्याचा विषय आहे, कचरा व्यवस्थापन आहे, त्याचबरोबर कळंबा तलाव याच्या संदर्भातला विषय आहे. पुढे गेलं वेगवेगळे गोकुळ गिरगावपासून खेबोड्यापर्यंत या ठिकाणी वेगवेगळे प्रश्न आहेत. पण विकासाची गंगा आम्ही आतापर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचवत आलो आणि पोहोचवणार, त्यामुळे त्यांचा विश्वास आमच्यावरती आहे आणि नक्कीच आम्ही या ठिकाणी यामध्ये यश प्राप्त आम्ही नक्की करू.
भाजपमधील काही नाराजांनी एक सीट अपक्ष म्हणून उभा केलेली आहे, त्याचा काय परिणाम होईल?
मला असं वाटतं की मी या निमित्तानं जनतेला आव्हान करीन, कारण त्यांनी स्वतः कोण असतील, त्यांनी स्वतः स्वतः निर्णय घेऊन बाहेर पडून त्यांनी उमेदवारी लढत असतील किंवा भाजपवरती नाराज असतील. मला नाही वाटत की ते नाराज कोण आहेत. ज्यांनी जो निर्णय घेतला तो त्यांचा तो वैयक्तिक निर्णय असेल, पण मला माझ्या कार्यकर्त्यांवरती विश्वास आहे, खात्री आहे की ते सर्व कार्यकर्ते प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करतात.
नागरिकांना, मतदारांना काय आवाहन कराल?
नक्कीच ही महायुतीला आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये असेल, केंद्रामध्ये असेल, परवा झालेल्या नगरपालिका महानगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीने यश दिले त्याच पद्धतीने इतर सगळं सोडून तुम्ही सगळ्या लोकांनी महायुतीच्या तिन्ही उमेदवार, दोन पंचायत समिती आणि एक जिल्हा परिषद यांना निवडून द्यावं असे मी नागरिकांना आवाहन करतो.